नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठापासून आणि मोहन न वापरता केलेली चकली. पहा किती कुरकुरीत झालेली आहे आणि आतून एकदम खुसखुशीत झालेली आहे. त्यासाठी इथे मी एक किलो गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता हे गव्हाचे पीठ एका सुती कापडात काढून घेऊया. आणि याचे गाठोडे बांधून घेऊया. याचे अशी गाठोडे बांधून याला वाफवायचे आहे. हे तुम्ही एखाद्या स्टीमरमध्ये ठेवून सुद्धा दहा पंधरा मिनिटे वाफवू शकता, पण मी याला आता कुकरच्या भांड्यात ठेवून कुकरमध्ये ठेवून घेणार आहे. आणि आता याला एक शिट्टी देऊन घ्यायची आहे, म्हणजे हे पीठ छान उकडेल. आता कुकरचं झाकण लावूया आणि याला शिट्टी घालून एक वाफ आणून देऊया. तर गॅस बंद करूया आणि थोडं गरमच असताना हे पीठ काढून घ्यायचं आहे. मी हे गार झाल्यावर काढून घेतल्यामुळे अगदीच कठीण झालं.
दरवाजा बंद कर शकतो.
आता गाठोडे सोडून पहा, हे घट्ट झालेलं आहे पीठ.
पीठ तयार झालं होतं.
आता याला फोडून घेऊया आणि याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. हे मी मिक्सरच्या भांड्यात फिरवून चाळून घेतलेलं आहे पीठ. यामध्ये मोठे दोन चमचे लाल तिखट घालूया, एक छोटी वाटी तीळ घालूया, दोन मोठे चमचे मीठ घालून घेऊया.
थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी आणखी थोडं मीठ घातलेलं आहे. एक मोठा चमचा ओवा घालून घेऊया आणि एक अर्धा चमचा किंवा एक मोठा चमचा जिरे घालून घेऊया. पाव चमचा हिंग पूड आणि एक चमचा धनापूड घालून घेऊया. इथं दोन मोठे चमचे लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे छान सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये मोहन अजिबात वापरायचं नाही. आता लसूण बारीक केलेल्या भांड्यात मी पाणी विसळून घेतलेलं आहे. यात थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा करायचा आहे. जास्तीचं पाणी अजिबात घालायचं नाही, नाहीतर याला काठे उठत नाहीत. आता हे छानपैकी पीठ मळून झालेलं आहे. एकीकडं मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पीठ सोऱ्यात भरून घेऊया आणि याच्या चकल्या पाडून घेऊया. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता अशा प्रकारे मी चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. मीडियम फ्लेमवर या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. यासाठी मी जराही तेलाचे मोहन किंवा मोहनाचा वापर केलेला नाही, तरीही चकली एकदम खुसखुशीत आणि चवीलाही छान होते. तेलावरचे बुडबुडे कमी झाले की सगळ्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे मी बाकीच्या चकल्याही तळून घेणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.